नमस्कार, जय हिंद मित्रमैत्रिणींनो. <clears throat> Sandeshkhali नावाचं एक गाव आहे, हे पश्चिम बंगालमध्ये आहे आणि इथे हिंदू मुस्लिम अशा दोन्ही लोकसंख्या आहेत. मुस्लिम बऱ्यापैकी आहेत. इथल्या तृणमूल काँग्रेसच्या एका नेत्याचं नाव खूप मीडियामध्ये घेतलं जातं आहे. गोदी मीडिया याचा गजर करतं, याचा कंटिन्युअस नामस्मरण करत आहे, शेख शहाजहान. त्याचा भाऊ आहे शेख सिराजुद्दीन. आणि हे आपण आत्ता काही दिवसांपूर्वी पाहिलं की याच्या विरोधामध्ये भाजपच्या नेत्यांनी तिथे आंदोलन केलं. त्या आंदोलनाला नियंत्रित करण्यासाठी एक I P S अधिकारी शीख समाजाचे ते तिथे होते, तर या भाजपच्या लोकांनी त्याला खलिस्तान म्हणून चिडवलं, त्या कर्तव्य दक्ष I P S अधिकाऱ्याला, आणि बी जे पी बॅकफुटवर गेली या सगळ्या राजकारणापासून. परंतु पश्चिम बंगालमध्ये सीट कमी होत आहेत, आपलं पायाखालची वाळू घसरते आहे हे लक्षात आल्यामुळे Narendra Modi आणि भाजपा तिथे हल्ले करायचं सोडत नाही आहे, राजकारण करायचं सोडत नाही आहे. आणि हा एक त्यांना एक कळीचा मुद्दा सापडलेला आहे असं मोदीजींना वाटतंय. कारण राम मंदिर चालत नाही आहे, E D C B I चालत नाही आहे, पक्ष फोडलेले चालत नाही आहे, खोट्या अर्थव्यवस्थेच्या ज्या बाता विकासाच्या चालल्या आहेत ह्या चालत नाही आहेत, मग काय करायचं? हिंदू मुस्लिम दंगली पण चालत नाहीत, मग आता हिंदू महिलांवर बलात्कार मुस्लिम करतायत, अशा प्रकारचा एक राजकीय प्रोपोगंडा, खोटा प्रोपोगंडा चालवून हे Sandeshkhyali प्रकरण प्राईम मिनिस्टर स्वतः याच्यामध्ये लक्ष घालून करतायत. आताच ते रॅली त्यांनी करून आले पश्चिम बंगालमध्ये काल परवा, आणि त्याच्यात देखील त्यांनी याचा उल्लेख केला. तर मित्रांनो, हे अत्यंत लज्जास्पद गोष्ट आहे की भारतासारख्या देशाचा प्राईम मिनिस्टर बलात्काराचा अशा प्रकारे राजकारण करतो, ही लज्जास्पद गोष्ट आहे. हे बेशर्मीचं राजकारण आहे. म्हणजे लाज वाटली पाहिजे यांच्या समर्थकांना, यांची जी टीम आहे भाजपच्या लोकांना आणि प्राईम मिनिस्टरला सुद्धा थोडासा त्यांनी आत्मपरीक्षण केलं पाहिजे की कुठल्या खालच्या पातळीवर त्यांची वर्तणूक आहे, इतिहास लक्षात ठेवेल. आणि मी हे याच्यासाठी म्हणतोय की Sandeshkhaliमध्ये महिलांचा बलात्कार झाला, शारीरिक श शोषण झालं, लैंगिक शोषण झालं, हे खोटं आहे असं नाही, हे झालं असणार आहे, त्याच्याशिवाय एवढा आवाज उठत नाही. परंतु याला हिंदू मुस्लिम रंग देण्याचा जो Narendra Modi आणि त्यांच्या गटाचा जो प्रयत्न आहे हा अत्यंत लज्जास्पद आहे, निषेधार्ह आहे आणि घृणास्पद आहे. म्हणजे लाज वाटली पाहिजे अशा प्रकारच्या वर्तणुकीसाठी प्राईम मिनिस्टर आणि त्यांच्या टीमला. तर हा Sandeshkhaliमधला जो प्रकार आहे हा हिंदू मुस्लिम अजिबात नाही आहे. हा हे जे आहे ही टीम तर तृणमूल काँग्रेसचे जे नेते आहेत हे यांच्यासोबत हिंदूसुद्धा आहेत.
अत्याचार करणाऱ्यांमध्ये हे जमिनी हस्त हा हडप करतात आणि जिथे जिथे त्यांना चान्स मिळेल तिथे महिला वगैरे यांची छेडखानी करतात, त्यांच्यावर लैंगिक अत्याचार करतात. तर ही गुंड टोळी आहे. आता हा याला अटक झालेली आहे शेख शहाजहानला, याला पंचेचाळीस दिवसानंतर अटक केली आहे. आणि याच्यामध्ये आता तृणमूल काँग्रेस काय खूप स्वच्छ पक्ष आहे असा अजिबात नाही. याला लवकर अटक करून त्याला तेव्हाच्या तेव्हा त्याचा बंदोबस्त केला पाहिजे होता. परंतु राजकारण हे असं आता घाण झालेलं आहे की बलात्कार केलेला नेता असेल, परंतु तो जर इन्फ्लुएन्शियल असेल, त्याचा तिथे त्या मतदारसंघामध्ये प्रभाव असेल आणि आपली सीट धोक्यात येणार असेल, तर त्याला अटक करण्यात सुद्धा दिरंगाई केली जाते. हे आपल्याला या प्रकरणामध्ये दिसतं. तृणमूल काँग्रेसचा याच्यासाठी जाहीर निषेध. परंतु तृणमूल काँग्रेस ही एकटी आहे का? Narendra Modi स्वतः तेच करतायत की. नरेंद्र मोदींचा एक शिलेदार ब्रिजभूषण याने आपल्या आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक गोल्ड मेडल मिळवून देणाऱ्या महिला मुली कुस्तीगिरांचा लैंगिक अत्याचार केला आहे आणि त्याला अजून पक्षातून सुद्धा काढलेलं नाही आहे नरेंद्र मोदींनी. त्याच्यावर एफ आय आर सुप्रीम कोर्टाच्या निर्देशानंतर करण्यात आला. हे हे Narendra Modi आणि भाजपने आर एस एस काय आपल्याला शिकवतायत? हिंदू महिलांचा बलात्कार, त्या ज्या सगळ्या मुली आहेत पैलवानांच्या, त्याच्यामध्ये एकही मुस्लिम नाही, एकही ख्रिश्चन नाही, सगळ्या हिंदू मुली आहेत आणि त्यांचा बलात्कार झालेला आहे. आणि हे काय आपल्याला महिलांच्याबद्दलचा कळवळा सांगतायत? आपल्या Manipur मध्ये एका मुलीची नग्न धिंड काढण्यात आली तरुणीची, आणि तिच्या गुप्तांगांशी जाहीर छेडछाड करण्यात आली. तो व्हिडिओ जगात बघितला गेला. याचा जगाच्या वेगवेगळ्या देशांमध्ये संसदेमध्ये हा विषय छेडला गेला. फक्त केवळ तो ख्रिश्चन धर्म घेतात त्या आदिवासी मुली म्हणून त्यांच्या या अत्याचाराकडे सरळ डोळेझाक नरेंद्र मोदींनी केलेली आहे. त्या विषयावर बोलतसुद्धा नाहीत, तिथे गेलेसुद्धा नाहीत Narendra Modi आणि पश्चिम बंगालमध्ये जाऊन जाऊन राहायला करतायत. खरं म्हणजे या प्राईम मिनिस्टर लेवल लेवलच्या माणसाला हे शोभत नाही की Manipur सारख्या राज्यामध्ये इतकं देश जगात गाजणारे बलात्काराचे प्रकरण होत आहेत, अत्याचाराचे, त्याच्यावर एक शकार काढायचा नाही आणि मग इथे पश्चिम बंगालमध्ये राजकारण करायचं आहे म्हणून पळत सुटायचं. खरं म्हणजे किती लो क्वालिटीचं राजकारण आहे, तुम्ही बघा, विचार करा. आता याच्यामध्ये उत्तम सरदार, शिवप्रसाद, अजित मैती असे तीन हिंदू लोकसुद्धा पश्चिम बंगालमध्ये याच Sandeshkhali च्या अत्याचार आणि जमीन हडपण्याच्या प्रकरणामध्ये अटक झालेले आहेत. हिंदू आहेत हे आणि मुस्लिम देखील अटक झाले आहेत आता. आणि हा प्रकरण अजिबात हिंदू आणि मुस्लिम नाही, अत्याचार करणाऱ्यांमध्ये हिंदू मुस्लिम आहेत आणि अत्याचार ज्यांच्यावर झाला त्याच्यात देखील हिंदू मुस्लिम आहेत. हे काय हिंदू विरुद्ध मुस्लिम टार्गेटेड हिंदू महिलांना मुस्लिम गुन्हेगारांनी टार्गेट केला हा अजिबात तसा मुद्दा नाही. गुन्हेगार हा गुन्हेगार गुन्हेगार असतो, मग तो बिल्किस बानोचा रेपिस्ट असो किंवा तो महिला पैलवानांचा रेपिस्ट असो, हे गुन्हेगार आहेत.
आणि बिल्किस बानोच्या रेपिस्ट जे आहेत हे ब्राह्मण आहेत म्हणून त्यांना सुसंस्कारित घरात असल्यामुळे गुजरात सरकारने सोडून दिलं. सुप्रीम कोर्टाने त्यांना आता जेलमध्ये जायसाठी परत आदेश दिले. तर ह्या हे रेपिस्ट जे होते Narendra Modi सी एम असतानाचे होते, यांना वाचवण्यासाठी त्यावेळेला प्रयत्न झाले म्हणून यांची केस मुंबईमध्ये लढली गेली होती आणि यांना पॅरोलवर एवढ्या वेळा सोडलं गुजरातच्या सरकारने की हे जास्तीत जास्त काळ बाहेर राहिलेले आहेत जेलच्या, रेप केलेले. आणि यांची सुटका झाली तेव्हा विश्व हिंदू परिषद आणि या बजरंग दल आणि आर एस एसच्या लोकांनी यांचे सत्कार केलेले आहेत. बिल्किस बानोच्या रेप करणारे, तिच्या मुलीचा खून करणारे, तिच्या घरच्यांचा खून पाडणारे हे लोक होते. याचा भाजपने सत्कार केलेला आहे. हे नरेंद्र मोदींचे समर्थक आहेत आणि मोदींच्या सपोर्टशिवाय होणार आहे का हे लक्षात घ्या. गुजरातमध्ये ते सुद्धा. आणि मोदी आता पश्चिम बंगालमध्ये पळत आहेत तिथल्या अत्याचारावर बोलायला आणि तिथे हिंदू मुस्लिम करू पाहतायत का तर त्यांना तिथे जागा निवडून आणायच्या आहेत. काय चीप बिहेवियर आहे एका प्राईम मिनिस्टर लेवलच्या माणसाचं. न्यू इलेक्शनमध्ये जागा निवडून आणण्यासाठी तिथे एका बलात्कार पीडितेच्या प्रकरणामध्ये त्याला हिंदू मुस्लिम मॅटर करतायत. अनेक आहेत तिथे महिला, मुस्लिम महिलांवरही अत्याचार झालेले आहेत, हिंदू महिलांवरही झालेले आहेत. मग बिल्किस बानोच्या प्रकरणी का नाही आहे भाजपच्या ज्या बायका आहेत, नेत्या आहेत या आंदोलन करत? Manipur ला का नाही जात जात त्याच्याबद्दल दिल्लीत का नाही आंदोलन करत मोदींना ॲक्शन घ्यायला सांगण्यासाठी? आणि भाजप बलात्कारावर सांगणार आहे, भाजपने कुलदीप सेंगर नावाच्या बलात्कारी नेत्याला सपोर्ट केला, त्यांचाच भाजपचा नेता आहे हा. राम रहीमला पुन्हा पुन्हा बाहेर सोडलं जातं आहे हरियाणामध्ये, तिथे बी जे पीचं सरकार आहे, कारण तो राम रहीमचा जो भक्तगण आहे तो इलेक्शनमध्ये यांना मदत करतो. आसाराम आपल्याला माहीत आहे, हे सगळे झाडून वाजपेयी, अडवाणी, मोदी हे सगळे त्या आसारामच्या स्टेजवर जाऊन त्याचा जो भक्तगण होता त्याचा इलेक्शनसाठी उपयोग करत होते आणि यांनी कोणीही आसारामच्या विरोधात चकार काढलेला नाही. तो आज रितसर कोर्टामार्फत जेलमध्ये गेलेला आहे बलात्कारासाठी. महाराष्ट्रामध्ये एक शिवसेनेच्या मंत्र्याचं प्रकरण गाजलं तेव्हा रस्त्यावर उतरले त्याच्या विरोधात आणि तो जेव्हा भाजपला जुळला आता तेव्हा त्याला मंत्रिपद दिलं आहे, गप बसलेत सगळे हे. हा सिडनीमध्ये सिडनीच्या इतिहासातला वर्स्ट रेप झाला, तो भाजपचा कार्यकर्ता आहे तिथला, ओव्हरसीज बी जे पीचा. आता कथुआ असो किंवा उन्नाव असो, इथल्या बलात्कारांना एक मुस्लिम पीडित होत्या आणि बलात्कार करणारे हिंदू होते, ब्राह्मण होते, पंडित होते, तर यांच्या समर्थनार्थ भाजपने रॅल्या काढल्या. त्याच्यात भाजपचे मिनिस्टरसुद्धा सहभागी झाले या रॅल्यांमध्ये. बलात्काराच्या समर्थनार्थ रॅल्या काढलेल्या आहेत भारतीय जनता पार्टीने. आणि हे त्रिपुराला गँगरेप जो झाला एका मायनर मुलीवर दोन हजार बावीस साली, तिथे बलात्काराच्या समर्थनार्थ बी जे पीने रॅली काढली त्रिपुरामध्ये, नॉर्थ ईस्टमध्ये.
असे अनेक आहेत की ज्यांच्यावर बलात्कारचे आरोप आहेत. उत्तर प्रदेशातला एक संस्था चालक आहे, काहीतरी आसिमानंद की काहीतरी नाव आहे त्याचं, तो भाजपचा आहे. यांना केवळ मतं मिळतात, ते हिंदू आहेत म्हणून हे लोक त्यांना मानतात. आणि हिंदू मुलींचा बलात्कार जर भाजप प्रणित कोणी केलेला असेल भाजपच्या माणसाने, तर तिथे यांची अस्मिता जागे होत नाही, तिथे यांना महिलांचे अत्याचार दिसत नाही. परंतु एखाद्या ठिकाणी जर हिंदू विरुद्ध मुस्लिम करायचं असेल किंवा काँग्रेसच्या किंवा इतर विरोधी पक्षातल्या नेत्याविरुद्ध प्रकरण करायचं असेल शिवसेनेच्या, तर यांची लगेच अस्मिता जागृत होते, यांची संस्कृती जागृत होते. महिला पे अत्याचार, अब की बार न अबला पे मार वगैरे हे सगळं नाटकी खोटं फेक यांचं जे प्रेम आहे महिलांच्या स्वाभिमानाप्रती ते जागे होतं. आणि हे नरेंद्र मोदींपासून सगळे जाहीर करतात. हे नाटक जे आहे नौटंकी मोदींपासून सगळे करतात. हे दुःखद आहे, हे निषेधार्ह आहे आणि हे अत्यंत लज्जास्पद आहे की प्राईम मिनिस्टरच्या सीटवर बसलेला माणूस बलात्काराचा राजकारण करतो. आपल्याच देशातल्या महिलांचे बलात्कार चाललेले आहेत तुम्ही प्राईम मिनिस्टर असताना, हे तुमच्यासाठी शर्मेची गोष्ट आहे आणि तुम्हीच याचं बलात्काराचं राजकारण करताय. तुम्हीच एकदा परदेशात असताना म्हटले होते की हमारे राज में इतने बलात्कार हुए और तुम्हारे हुए, इस तरीके की राजनीती अच्छी नहीं है. हे मोदींचंच वाक्य आहे आणि मोदीच याच्यावर बलात्कारावर राजनीती खेळतात. जिथे पाहिजे तिथे गप बसतात आणि जिथे पा नको बोलायला पाहिजे तिथे जाऊन बोलतात. I hope देशाला एक सेन्सिबल प्राईम मिनिस्टर मिळावा की जो महिलांच्या बलात्काराचं राजकारण करणार नाही. बघूयात मित्रांनो. जय हिंद.